नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या बुधवारी म्हणजे परवा तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोने व संतोष अण्णा आगोने यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये टोटल मित्रांनो एकाहत्तर काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. एकाहत्तरच्या एकाहत्तर शेळ्या मित्रांनो तुम्हाला गाभणी बघायला भेटणार आहेत. तर बघूया शेळींची क्वालिटी वगैरे. शेळींची क्वालिटी मित्रांनो गाभणीमध्ये बाकी तोलावरच्या राहतील, काही आठ दिवस घेतील, काही दहा दिवस घेतील. तर जे पण असणार समोर आपण व्हिडिओच्या माध्यमातून क्वालिटी वगैरे बघूया. चला अगोदर माप वगैरे बघू. तर गाडी ही येत्या बुधवारी म्हणजे परवा तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये असणार आहे. कोणालाही शेळ्या घ्यायच्या असतील तर लगेच संपर्क साधा. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. मित्रांनो, संपर्क साधताना फक्त ज्याचा नंबर दिलेला आहे त्याच्याशी संपर्क साधा. मध्यस्थी कोणीही व्यक्तीशी संपर्क साधू नये. डायरेक्ट व्यापाऱ्याशी संपर्क साधून तुम्ही डायरेक्ट व्यापाऱ्याशी तुमचा सौदा स्वतः करू शकतात, मध्यस्थी कुठलाही न टाकता. तुम्ही पाहू शकता शेळींची क्वालिटी वगैरे. टोटल एकाहत्तरचं माप आहे बघा, पाटरी आहे बघा, पाहू शकता तुम्ही. दुसऱ्या वेतातल्या पाटी आहेत. हे बघा कसे दाखवत आहे, हे बघा, हे पण बघा पाठ, म्हणजे एकदम जवानीचा पहिला दुसरा पहिला दुसऱ्या वेताचा तुम्हाला क्वालिटीच्या शेळ्या बघायला भेटतील. हे बघा मित्रांनो, गाडी ही चाळीसगाव आहे बघा, पहिल्या वेतातली चाळीसगाव इथे येणार आहे. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. हे बघा, काही शेळ्या कच्च्या आहेत, काही शेळ्या तोलावरच्या राहतील. टोटल सत्तर एकाहत्तरचं माप आहे. महिनाभराच्या आत येतील अशा शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. बघा, तर शेवटपर्यंत क्वालिटी बघा मित्रांनो. जवळपास नऊ मिनिटापर्यंतचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. गुजरातमधील खरेदीचा हा व्हिडिओ गुजरातमधील शेतकऱ्यांपासून खरेदी केलेला आपल्याला बघायला भेटतो. मित्रांनो, डायरेक्ट प्रूफ आपला कुठलाही बाजाराचा हा माल नसतो शेतकऱ्यांचा, व्यापाऱ्यांचा. डायरेक्ट शेतकऱ्यापासून खरेदी केलेला, शेतकऱ्याच्या घरी जाऊन त्याच्या वाड्यामध्ये जाऊन त्याच्या शंभर दीडशे पन्नास ज्या शेळ्या असतील त्या शेळ्यामधून अशा शेळ्या खरेदी केलेल्या तुम्ही पाहू शकता. हे बघा शेळ्यांची क्वालिटी बघा. गाडी ही बुधवारी येणार आहे, तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, ह्या डायरेक्ट जंगलच्या शेळ्या असतात. हे बघा शेळ्या मस्त आहेत दादा, किती शेळ्या असं तुम्ही बघू शकतात शेळ्यांची क्वालिटी वगैरे. या बघा शेळ्या, हे बघा शेळ्यांची क्वालिटी. सगळे मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार व्हिडिओच्या माध्यमातून. कासे वगैरे किती महिन्याच्या गावाने तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल किती महिन्याच्या गाभणे असं. हे आपण बघा, तर बघा काशी वगैरे तुम्हाला दाखवतोय. आता ह्या बघा पाठी वगैरे बघा, पहिल्या पहिल्या वेतातल्या तुम्हाला पाठी बघायला भेटतील. म्हणजे पहिल्या वेतापासून मित्रांनो तर तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. हे बघा पाठी द्या, टोटल पाच पाठी पहिल्या वेतातलं दिसतंय या. बघू शकता तुम्ही पाठींची क्वालिटी वगैरे. ह्या बघा क्वालिटीच्या उंच पूर्ण लांब्या पाठी तुम्हाला बघायला भेटतील. या बघा या खांडात त्यांनी खरेदी केलेलं बघा ते खांड, हे बघा एवढं पूर्ण खांड दिसतंय मित्रांनो. हे खरेदी झालेलंच खांड आहे. हे बघा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी खरेदी तुम्हाला बघायला भेटेल. टोटल एकाहत्तरचं माप असंच त्यांनी कुठून कुठून एक खरेदी केलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा टोटली मित्रांनो म्हणजे तुम्हाला जवानीच्या शेळ्या बघायला भेटतील. थोड्या कच्च्या दिसत आहेत बाकी. हे बघा मित्रांनो कच्च्या शेळींची किंमत तोलावरच्या शेळींपेक्षा कमी असते थोडी. तुम्हाला फक्त घेताना माप बघा, उंच पूर्ण माप घ्या, पक्की गाभण बघून घ्या, चीक वगैरे निघाला का तुमच्या लक्षात येईल. बघा शेळींचं माप. शिवाभाऊ आगोने व संतोष अण्णा आगोने यांची ही क्वालिटी आहे जी बुधवारी गाडी येणार आहे तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी. हे बघा यांच्या भागाचं जंगल बघा कसं आहे मित्रांनो. प्रत्येकाची खरेदी तुम्हाला वेगवेगळी बघायला भेटेल. हे बघा मित्रांनो, ही पण क्वालिटी एक नंबर क्वालिटी बघा. उंच पूर्ण हे मोठं माप आहे मित्रांनो, बघा बघू शकता तुम्ही मोठं माप. या बघा शेळ्या एकदम म्हशीच्या माप शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील या, पाहू शकता तुम्ही. बघा मित्रांनो त्या भागातील जंगल, चारा सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल व्हिडिओच्या माध्यमातून. त्या शेळ्या तिकडे काय खाताय तुमच्या लक्षात येईल. याच्या या चाराच्या तुलनेत मित्रांनो आपल्याला बरेच शेतकरी सांगतात की आकाश भाऊ आम्ही एवढा चारा लागवड केला आहे, तेवढा चारा लागवड केला आहे. तर हे बघा, आणि या जंगलामध्ये ते एक एक व्यक्ती पन्नास पन्नास शंभर शंभर शेळी हे चारत असतात. बघा तुम्ही बोरीमध्ये खात असतात बघा, असं करून बोरी, काळा बाबूळ, तेला बाबूळ त्याला म्हणतात, तो तुम्हाला बघायला भेटेल. ह्या रानावनात फिरून त्यांनी शेळ्या टोटली खरेदी केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. बाजारामध्ये सहजपणे उपलब्ध होणारा माल नाही तो. जंगलात जाऊन खाणीत जाऊन हिरा सापडवणं अशी गोष्टी मित्रांनो, ती खाणीत जाऊन चांगली क्वालिटी पाहणं. हे बघा काशी कशी एकदम एक नंबर गड्डा आहे. ह्यो पण बघा अजून तोलावर यायचं बाकी मित्रांनो. ज्यावेळेस तोलावर आणि दुधावर येईल ना त्यावेळेस अजून पाहण्यासारखी असते क्वालिटी. ही बघा अजून बघा ही क्वालिटी टोटली. आता ह्या तोलावरच्या शेळ्या मित्रांनो, तुम्हाला दाखवल्या का सगळ्या? ह्या सगळ्या आठ दहा दिवस घेणाऱ्या शेळ्या आहेत तोलावरच्या. बघू शकता तुम्ही, आठ आठ दहा पंधरा दिवस अशा घेणाऱ्या शेळ्या आहेत. ही गिर जंगलची शिंगडी मित्रांनो यांच्यावाली, तुम्ही पाहू शकतात. बघा क्वालिटी. आता हा वेगळ्या शेतकरीचा गोठा आहे. आता बघा याच्यानंतर ही कलरमध्ये शेळी बघा, केवढी क्वालिटीची शेळी कलरमध्ये. आता यांच्या पण कासी बघा, प्रत्येकी टोटल बघा तो या मांडीवरच्या शेळ्या मित्रांनो. तोलावरची तुम्हाला ती दाखवली का ती ती मांडीवरची या घेतली दावा. आता ही बघा, ही पण मांडीवर आलेली, ही पहिल्या किंवा दुसऱ्या मधली ती. ही बघा, या सगळ्या मित्रांनो मै-, महिन्याच्या आत येणाऱ्या शेळ्या त्या. याच्या तुम्ही पाहताय ना, सगळ्या महिन्याच्या आत येणाऱ्या शेळ्या आहेत टोटली. वरून माप बघा आता, हे बघा माप. हा जोडा बघा, कलरचा जोडा, एक नंबर जोडा तो पण. बोरींच्या जंगलातल्या शेळ्या आहे मित्रांनो, डोंगर भागातील शेळ्या आहे. किती डोंगर असू द्या काय असू द्या, डोंगरमध्ये चरणाऱ्या शेळ्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. बघा शेळ्यांची क्वालिटी मित्रांनो. शेळ्या वगैरे क्वालिटीच्या खरेदी केलेल्या आहेत शिवाभाऊ यांनी. हे बघा पाणी पहाटे छोटासा, वा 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 वा, पाऊस वगैरे बऱ्यापैकी झालेला आहे मित्रांनो. इकडे चांगला पाऊस झालेला दिसतोय. हे बघा मित्रांनो, अशा रानात जंगलात जाऊन शेळ्या खरेदी कराव्या लागतात. वाटतं तेवढे मित्रांनो सोपं कुठलीच गोष्ट नसते. नऊ दहा अकरा लाखापर्यंतची इन्व्हेस्टमेंट असते. मग एका टायमाला इन्व्हेस्टमेंट करून मग त्या शेळ्या हळूहळू विकून तर टोटली मित्रांनो असा व्यापार हा केला जातो. पाहताना खूप सोपं वाटतं सगळ्या गोष्टी, पण ॲक्च्युअल जेव्हा आपण डाऊन फ्लोअरला उतरतो तेव्हा बघा, हे बघा अशी खरेदी. पैसा राहून मित्रांनो तिकडे जेवायचा टाळा बसत नाही या लोकांचा. पैसा भरपूर असतो पण खायला जे पाहिजे ते भेटत नाही तिकडे. दुसऱ्या राज्यात जाऊन तिकडचं जेवण वेगळं, आपल्या भागातलं जेवण वेगळं. घरचं जेवण खाण्यासाठी तरसून जातात ते तेवढ्या पाच सात आठ दिवसामध्ये. तर चला, गाडी बुधवार येणार आहे, लवकर या.